मेष राशी. व्यवसायात तुम्ही खूप चांगले काम कराल. आज तुमचा आदर व मान वाढेल. तुमच्या आळसामुळे कामात अडथळे येतील. सामाजिक कार्यात आज सक्रिय असाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 10. वृषभ राशी. मोठ्या व्यक्तींकडून आज तुम्हाला सहकार्य मिळेल. लोकांना तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील. वैवाहिक जीवनात परस्पर आदराची भावना वाढेल. लोकांना तुमच्या वागण्या बोलण्यात आज बदल जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 12. मिथुन राशी. आज तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. प्रेमसंबंधामध्ये तणाव वाढू शकतो. आज कोणत्याही कायदेशीर बाबींमध्ये अडकू नका. ऐकलेल्या कोणत्याही गोष्टीवर लगेच विश्वास ठेवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या शब्दाला महत्त्व दिले जाईल. कोणत्या तरी महत्त्वाच्या कामावर पैसे खर्च होतील. अडकलेली कामे आज पूर्ण होऊ शकतात. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 11. सिंह राशी. आज गुडघेदुखीचा त्रास जाणवू शकतो. वैवाहिक जीवनात प्रेम व जिव्हाळा वाढेल. नवीन व्यावसायिक करारांसाठी दिवस चांगला आहे. बांधकाम क्षेत्रातील कामांना गती मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. कन्या राशी. कोणतेही काम आज पुढे ढकलू नका. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. जुन्या जमिनीचे वाद पुन्हा उद्भवू शकतात. कोणालाही पैसे उधार देणे शक्यतो टाळावे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. तूळ राशी. आज स्वतःच्या आवडीची कामे करायला आवडेल. शेअर बाजारातील गुंतवणूक नफा मिळवून देऊ शकते. कोणतीही परिस्थिती शहाणपणाने हाताळा. मुलांना शिस्त शिकवण्याची गरज जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7. वृश्चिक राशी. डायबेटीसच्या रुग्णांनी आहाराची काळजी घ्या. घाईघाईने कोणताही व्यवहार करू नका. कामाच्या ठिकाणी बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कोणतेच काम पूर्णपणे होणार नाही. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 12. धनुराशी. पोटात जळजळ होण्याची समस्या जाणवेल. मुलांच्या अभ्यासाकडे नीट लक्ष द्यावे लागेल. आज आवश्यक वस्तू हरवू शकतात. लोक तुमच्या चांगल्या कामालाही विरोध करतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 11. मकर राशी. व्यवसायात नवीन चांगल्या संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी जास्तीचे काम अंगावर घेऊ नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबाबत खूप सावध राहा. जुने कर्ज फेडण्यात थोडेफार यशस्वी व्हाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 10.
कुंभ राशी. वाईट संगती असलेल्या लोकांपासून दूर राहा. वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. व्यवसायात काही प्रमाणात घसरण दिसून येईल. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. मीन राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन अनुभव येतील. तुमचा सल्ला आज लोकांना उपयोगी पडेल. व्यवसायात छोटे मोठे बदल घडून येतील. भाऊ बहिणींमध्ये जिव्हाळ्याचे नाते वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6.